आज ढाबा स्टाईल नको आणि हॉटेलचा स्टाईल देखील नको. आज आपण साधी सिंपल घरामध्ये करतो तशी चमचमीत मटकीची भाजी बघूयात. तर मी इथे एक वाटी मटकी भिजायला घातलेली आहे. तर मी ही भिजायला घातलेली आहे दुपारी बारा वाजता आणि झाकण ठेवलेलं आहे. नॉर्मल पाण्यामध्येच मटकी भिजत घातली आहे आणि रात्री बघा नऊ वाजता मी त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे आणि वरतून काही पाणी टाकलं नाही, फक्त मटकीचं पाणी काढून घेतलं. खाली एक पातेलं ठेवलेलं आहे आणि मटकीवरती प्लेट झाकून ठेवलेली आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघा नऊ वाजता मटकीला किती मोड आलेले आहेत. मी काही याला कापड गुंडाळलं नाही, गरम पाणी देखील टाकलेलं नाही, तरी देखील मटकीला जबरदस्त मोड आलेले आहेत. आणि चला आता आपण आपली मटकीची भाजी करूयात. खालून बघा चाळणीला किती मोड आलेले आहेत. अशा चाळणीमध्ये मटकी काढून घ्यायची, हिला खूप छान मोड येतात. बघा किती मोठे मोठे मोड आलेले आहेत. मी एक वाटी गावरान मठ घेतले होते आणि त्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकले होते. तर एक वाटीची बघा तीन वाटी मटकी इथे तयार झालेली आहे, किती फुललेली आहे. आता याच्यामध्ये टाकूयात पाणी आणि आपण मटकीची भाजी करून घेऊयात. मी लोखंडी तवा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती मीडियम साईजचा कांदा आणि खोबऱ्याचं एक छोटंसं तुकडं कापून व्यवस्थित भाजून घेणार आहे. मी हे वाटण सुरुवातीला गॅसवरतीच भाजायचे, म्हणजे वाटण चांगलं काळं होतं, परंतु गॅसमध्ये वेगवेगळे केमिकल असतात आणि त्याच्यामुळे कॅन्सर होण्याची भीती असते, म्हणून आता लोखंडी तव्यावरच वाटण भाजते, जास्त काळं होत नाही. पण शेवटी आपलं शरीर महत्त्वाचं. तुम्ही देखील अशा लोखंडी तव्याचा वापर वाटणासाठी करू शकता. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं घातलेला आहे, थोडासा लसूण आणि अद्रक देखील घातला आहे. आता कढीपत्ता, कोथिंबीर आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो घातलेला आहे. कढीपत्ता दळून का घालते, कारण की त्याच्यामुळे मग तो पोटामध्ये जातो, नाहीतर मग अखंड कढीपत्त्याचे तुकडे सगळेजण काढून टाकतात. कढीपत्ता आपल्या केसांसाठी खूप गरजेचा आहे, म्हणून कढीपत्ता असा दळून घालायचा, म्हणजे तो बरोबर पोटामध्ये जातो. आता वाटणाची बारीक पेस्ट करून घ्यायची, त्याच्यामध्ये खोबऱ्याचे तुकडे राहायला नकोत. आता मी कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये दीड पळी तेल घातलं आणि हे वाटण चांगलं लाल करून घ्यायचं. आता वाटण भाजलेलं आहे, त्याच्यामुळे ते लगेच लाल होतं. आता मी इथे एक चमचा काळा मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा धना पावडर आणि थोडीशी म्हणजे पाव चमचा हळद टाकली आणि तेला वाटणमध्ये आणि तेलामध्ये हे मसाले चांगले लाल करून घ्यायचे. आता मसाल्याला थोडंसं तेल सुटलं की वरची वरची मटकी टाकायची. मटकीमध्ये एखादा खडा असेल किंवा जाडा मटकीचा किंवा मठाचा एखादा कण असेल तर तो खाली राहतो, म्हणून वरची वरची रोळून मटकी घालायची आणि व्यवस्थित मिक्स करायचं आणि पाच मिनटं झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम स्लो करायची. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत गरम पाणी, म्हणून एक तांब्या पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. कधीही अशी भाजी करताना याच्यामध्ये थंड पाणी घालायचं नाही, गरमच पाणी घालायचं. म्हणजे मटकी असू द्या किंवा वांगं चवळी, त्याला चव खूप छान येते. अशा भाज्यांमध्ये लक्षात ठेवायचं आणि गरमच पाणी घालायचं. आता मी इथे एक तांब्या पाणी घालून घेणार आहे, कारण मटकी आपण शिजवलेली नाही. बघा आता गरम पाण्यामुळे मटकीला किती छान कलर आलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपल्या वाटणच्या भांड्याला थोडंसं वाटण चिपकलेलं होतं ते देखील टाकून घेतलं. एक चमचा मीठ घातलं आणि इथे अर्धा ते पाऊण चमचा घालणार आहे किचन किंगचा मसाला. याच्यामुळे भाज्यांना खूप छान चव येते म्हणून मी हा मसाला नेहमी घालते. मला याची चव खूप आवडते. तुम्ही दुसरे मसाले आवडत असतील ते घातले तरी चालतील. आता मटकीचा कलर बघा, आपण काही वेगळं टाकलेलं नाही. आता मटकीला थोडीशी उकळी आली की आपण कुकरला झाकण लावून घेऊयात आणि त्याच्या तीन शिट्ट्या काढून घेऊयात. तुम्हाला जास्त शिजलेली मटकी आवडत नसेल तर दोनच शिट्ट्या काढून घेतल्या तरी चालतील. तीन शिट्ट्या झाल्या की आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि पूर्ण शिट्टी निघाली, त्यातील हवा निघाली की झाकण काढायचं. बघा मटकीचा कलर किती छान आलेला आहे. आता बघूया, आता तुम्हाला कितपत घट्ट मटकी हवी आहे किंवा पातळ हवी आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण इथे ॲडजस्ट करायचं. पातळ हवी असेल तर पाणी टाकून घ्यायचं, घट्ट हवी असेल तर मटकीला थोडंसं उकळून घ्यायचं. आता या मटकीला आणखीन टेस्टी बनवण्यासाठी फोडणी देणार आहोत. अर्धा चमचा तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये दोन लसूणच्या पाकळ्या बारीक करून घेतल्या, थोडीशी कोथिंबीर, पाव चमचा काळा मसाला घातला, मस्त लाल करून घेतलं. इथे बघा आपण फोडणी लावून घेतलेली आहे. याच्यामुळे मटकीला आणखीनच छान चव येते. तुम्ही अशी फोडणी करून नाही घातली, फक्त कोथिंबीर कापून घातली तरी चालेल, परंतु अशा जर फोडण्यावरतून दिल्या तर तुम्हाला तर माहितीच आहे भाज्यांना चव किती छान लागते. आता बघा इथे मुलांना खूप पातळ मटकी आवडत नाही म्हणून मी थोडी घट्ट ठेवलेली आहे. नाहीतर तुम्हाला पातळ आवडत असेल तर तुम्ही मटकी शिजायच्या आधी मी जेव्हा एक तांब्या पाणी घातलं त्याच वेळेस आणखीन त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालू शकता. आता पाच मिनटं मीडियम फ्लेमवरती मटकीला पुन्हा उकळवून घेतलं, म्हणजे त्याच्यामुळे काय होतं तवंग येतो मटकीला. आणि गॅसची फ्लेम बंद करून घेतली. आता चला आपण मटकी काढून घेऊयात. मी नेहमी घरामध्ये जशी मटकीची भाजी बनवते तशी रेसिपी इथे शेअर केलेली आहे. तर बघा याप्रमाणे मटकी झालेली आहे. तुम्ही कशी मटकी बनवता ते मला कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते ते देखील मला कमेंट सेक्शनमध्ये कळवू शकता. बघा किती छान मटकी तयार झालेली आहे आणि याची चव खरंच खूप छान येते. आणि ही मटकीचा रसा संपला तरी देखील उरलेल्या मटकीला देखील तुम्ही मसाल्याचं किंवा काळ्या मसाल्याचं वाटण लावून फोडणी देऊ शकता. बघा आता बाकीची तयारी माझी बाकी आहे, चपात्या अजून झालेल्या नाही तर ते करून घेते.
मध्ये मध्ये आमचा आरू म्हणजे पोपट याची बडबड ऐकायला येत असेल तर क्षमा असावी, कारण तो काही शांत बसत नाही. तुम्ही देखील अशी रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.